स्वयंभू दिव्यांग बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळू कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त एक प्रेरणादायी सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत एका गरजू दिव्यांग युवकास किराणा आणि जनरल स्टोअर व्यवसाय सुरू करून देण्यात आलाय. हा उपक्रम सामाजिक सहकार्य आणि दिव्यांग सक्षमीकरणाचा एक आदर्श ठरला असून उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या कार्याचं मनपूर्वक कौतुक केले. कार्यक्रमाचे उद्घाटन स्वाभिमान दिव्यांग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री गहिनीनाथ नलवडे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कृषी गौरव फाउंडेशन वाघोलीचे अध्यक्ष श्री प्रताप सिंग व सौ राजश्री मांढरे मॅडम यांची विशेष उपस्थिती लाभली. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष श्री अशोक पवार, सचिव श्री उद्धव पांचाळ, कार्याध्यक्ष श्री अमर गायकवाड, खजिनदार सौ पूजा जगताप, पुणे जिल्हाध्यक्ष श्री निखिल गरड तसेच पुणे तालुका अध्यक्ष श्री चेतन ठाकूर हे देखील उपस्थित होते. सर्व पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या कार्याची गरज आणि सामाजिक प्रभाव अधोरेखित केले. तर कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन श्री शुभमभाऊ मस्के यांनी केले. यावेळी बोलताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळू कांबळे यांनी म्हणाले, दिव्यांग बांधवांसाठी आर्थिक स्वावलंबन हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी संस्था पुढाकार पुढील काळात अशा अनेक उपक्रमांचे आयोजन करणार आहे.
लाडके कालिदास भाऊ सोनसाळे, जालना यांचं व्यवसायाच्या दिशेनं हे पहिलं पाऊल या ठिकाणी त्यांनी टाकलेलं आहे. स्वयंभू बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या मार्फत सर्व सदस्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना विशेष आर्थिक, त्याचबरोबर भावनिक आधार देऊन या ठिकाणी या व्यवसायाला सुरू करण्यासाठी त्यांना सहकार्य केलेले आहे. तर आज या व्यवसायाचे पहिलं पाऊल टाकून या सर्वांच्या सहकार्याबद्दल आपल्याला कसं वाटतंय, तर दोन मिनिटं बोला.
छान वाटतंय. एक नवीन सुरुवात करतो आयुष्यात काहीतरी मोठं करण्याची. मी या टोपरीपासून एक मोठं दुकान करणार.
तर भाऊंच्या या व्यवसायाला, या टाकलेल्या पावलांना, या त्यांच्या नवीन व्यवसायाला आपल्या सर्वांकडून आपण सर्वजण शुभेच्छा देऊ. यांच्या व्यवसायाची भरभराटी हो, हे अपार यश यांना मिळो अशी या ठिकाणी आजच्या दिवशी आपण सर्वजण सदिच्छा व्यक्त करूयात. त्याचबरोबर आपल्या स्वयंभू बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे आज अध्यक्ष सन्माननीय बाळूभाऊ कांबळे यांचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे हा एक द्विसंगम या ठिकाणी घडत आहे. आपण सर्वजण त्यांना या ठिकाणी थ्री क्लॅप थ्रो करून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या अशी मी सर्वांना विनंती करतो. तर अशा ठिकाणी हा सुंदर आणि देखणा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे असं जाहीर करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.